मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, निसर्गाकडून खूप काही शिकतो आपण. वैज्ञानिक मात्र निसर्गाची चक्क नक्कल करतात, ती मानवजातीच्या प्रगतीसाठी. बायोमिमिक्रीचे काही अफलातून प्रयोग बघूयात विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
उंच आकाशी खोल सागरी, घरीदारी वा गिरिशिखरांवरी, का कसे नि काय, विज्ञानम जनहिताय.
शेत असो वा घोर काननी, प्रयोगशाळा वा उद्यानी, का कसे नि काय, विज्ञानम जनहिताय.
विज्ञानम जनहिताय.
जनहिताय. जळी स्थळी काष्टी पाषाणी, तर्क सुसंगत विचारसरणी, का कसे नि काय, विज्ञानम जनहिताय.
विज्ञानम जनहिताय.
जनहिताय.
प्रसारण रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजता आणि पुनःप्रसारण शनिवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.